आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
नमस्कार, न्यूज मराठी ताजा खबरमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आ- आणि आज आपण कवी कट्टा ह्या कार्यक्रमाअंतर्गत शेंडे मोटार रिवायडींग वर्क शेंदूरवाफा येथे आलेलो आहोत आणि आज आपण चंदन शेंडे यांच्याकडून जाणून घेणार आहोत की यांनी जे धंद्याची परंपरा आपल्या वडिलापासून सुरू ठेवली, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नम नमस्कार.
नमस्कार.
मी सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नव नवीन वर्ष तुमचे भरभराटीचे आणि सुख समृद्धीचे जावो अशी देवासमोर प्रार्थना करतो. बोला.
तुम्ही ही जी धंद्याची परंपरा सांभाळली, तर ह्यामध्ये तुमच्या धंद्याला किती वर्ष झाले?
मला ह्या धंद्याला आतापर्यंत सत्तर वर्ष झाले. नंतर माझे वडील अगोदर काम करायचे, नंतर मी हा धुरा सांभाळलो, कारण दोन हजार चारमध्ये माझे वडील मरण पावले. त्यामुळे मला ह्या धंद्याची मग घ- घराची जिम्मेदारी आली. मग घराची जिम्मेदारी सांभाळता मग ह्या मी दहावीपर्यंत हा कार्य काम शिकलेलो होतो. त्यामुळे मग तेवढी काही अडचण नाही झाली. मग मी घर सांभाळण्याचा प्रयत्न केलो. मग हा धंद्यात उतरलो मी आणि ह्या धंद्यामुळे मला खूपच यश प्राप्त झालेले आहे आणि ह्या धंद्यामुळे खूपच मी
सुखी.
सुखी आहे आता ह्या धंद्यामुळे.
ह्या तुमच्या धंद्यामध्ये कोणकोणत्या प्रकारची कामं केली जातात?
ह्या धंद्यामध्ये मोनोब्लॉकपासून समर्सिबल, मिक्सर, कूलर सर्वच कामे केले जाते. समर्सिबल, मोनोब्लॉक.
तुम्हाला काय वाटते, धंदा चांगला आहे की नोकरी चांगली आहे?
नोकरी आजकाल खूपच बेरोजगारी वाढलेली आहे. खूपच मुले शिकून बेरोजगार पडलेले आहेत. त्यामुळे धंद्याकडे वळा आणि सगळ्याच मुलांना काही नोकरी शिकूनसुद्धा मिळत नाही. त्यामुळे धंद्याकडे वळल्यामुळे फुल फार उत्कृष्ट लाभ आणि नगदी पैसा मिळत असतो. आणि नोकरीवाल्यांचं काय आहे, ते महिन्याभराची वाटच पाहत राहतात. त्यामुळे ते फार
म्हणजे त्यांना जो पगार मिळतो ते पगार ते त्या महिनाभर त्यांना पुरवायला लागते, असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां. आणि ह्या धंद्यामुळे काय पैसा खेळत असतो ना, त्यामुळे तेवढी अडचण जात नाही कोणत्याही कामांना.
हां. आजपर्यंत धंद्याच्या भरोश्यावर तुम्ही कोणकोणते कामे केली आहेत?
मी ह्या धंद्याच्या भरोश्यावर अ, घर बनवलेलं आहे, गाड्या घोड्या सर्वच घेतलेले आहेत आणि सर्व मजेत आहे आणि सर्व सुखी आहेत. परिवार पूर्ण, घर सांभाळतो पूर्ण.
ठीक आहे, तर हे होते आपल्यासोबत चंदन शेंडे, शेंदूरवाफा येथील, आणि ते आपल्या धंद्याच्या भरोश्यावर आपला कुटुंब चांगल्या रीतीने म्हणजे पालनपोषण करीत आहेत आणि आपल्या उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करीत आहेत.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.